नमस्कार सरपंच साहेब.
नमस्कार.
आम्ही गावकरी मंडळी आता सध्या चालू असलेल्या विधानसभेबाबत चर्चा करण्याकरता आलेलो आहोत. आपण आपल्या गावामध्ये 100% मतदान करण्याकरता कशा पद्धतीत प्रयत्न करतात?
या विधानसभा सभेमध्ये जे निवडणूक आता लागली आहे, त्यासाठी आम्ही मागील 15 दिवसापासून गावकऱ्यांना वारंवार ज्यांचे जे हक्क आहेत मतदानाचे, त्यासाठी संपूर्ण गावामध्ये जाऊन परस्पर सर्व व्यक्तींना सांगून की मतदानाचा हक्क जे आहे <clears throat> तो हक्क तुमच्या हक्काचा आहे. त्यामुळे तुमचे जे आमदार बनणार आहे, जो तुमच्या मताने जो आमदार बनणार, तो आमदार तुमचे प्रश्न घेऊन, शेतकऱ्याचे प्रश्न घेऊन, गोरगरिबाचे प्रश्न घेऊन हे विधानसभेमध्ये प्रश्न मांडणारा आमदार बनणार आहे. त्यासाठी तुम्ही तो मतदान करणे जरुरी आहे. तसेच गावातील जे मुलं व्यवसाय करण्यासाठी किंवा काम करण्यासाठी जे बाहेरगावाला गेले आहेत, त्यांना आम्ही फोन करून सांगत आहोत की तुम्ही मतदान करण्यासाठी आपल्या गावाला परत या आणि मतदान करून आपले हक्क बजावून तुमचे जे शिक्षणाबद्दलचे जे प्रश्न आहेत किंवा इतर काही प्रश्न आहेत रोजगाराचे, त्याबाबत तुमचे मतदान असले तर तुम्हाला हक्क मांडण्यासाठी एक चांगला आमदार मिळेल आणि चांगली एक मुख्यमंत्री मिळेल, यासाठी तुम्हाला मतदान करणे जरुरी आहे. यासाठी आम्ही वारंवार त्यांना बोलवून त्यांना प्रोत्साहन करत आहोत.
आपल्या मतानुसार मतदाता हा कसा असावा?
मतदार असा असावा की आता तुम्हाला माहीत असेल की आजची जी परिस्थिती निर्माण झाली आहे की सर्व पैशावर मतदान होत आहे किंवा कोणतेही नेते हे बनले तर 4 वर्ष कोणतेच काम करत नाही आणि जेव्हा का निवडणूक येतो तेव्हा पैशाचा उलाढाल करून मतदारांना पैसे देऊन मतं खरेदण्याची कोशिश करतो. म्हणून मी विनंती करतो मतदारांना, माझ्या महादवाडी गावाला मी आवर्जून सांगतो आणि हरणी गावातील लोकांना मी आवर्जून सांगतो मतदारांना की आणि प्रत्येक लोकांना सांगतो की मतदार हा आपल्या हक्काचा मतदान आहे, आपल्या हक्काचा व्यक्ती निवडायचा आहे. त्यामुळे पैसे घेऊन किंवा दारू पिऊन किंवा अति इतर नशा करून कोणीही मतदान करण्यासाठी त्यांना उचकवू नये आणि मतदारसुद्धा कोणत्याच असे चुकीच्या घटना करून मतदान करू नये, जेणेकरून तुम्ही आणखी 5 वर्ष तुम्हाला तकलीफ होईल. त्यामुळे तुम्ही स्वतःच्या निर्णयाने चांगला व्यक्ती निवडण्याची कोशिश करावा असं मी त्यांना विनंती करतो.
विनंती करताय. स्थानिक आमदाराच्या विकासाबाबत आपले काय मत आहे?
जर सांगायला गेलं स्थानिक आमदाराविषयी सांगायला तर बहुत सारं आहे की ते संपणार नाही, परंतु स्थानिक आमदारांनी येत्या 10 वर्षापासून जे निधी आणली आहे ते खूप सारे कोट्यवधीमध्ये आणली आहे. परंतु स्थानिक आमदारांनी जे कामं केले हे फक्त ना फक्त एक समाजापुरती केले किंवा बांधकाम केले, जास्तीत जास्त बांधकाम केले. तर सांगायला एक बहुत आहे, पण मी विनंती यासाठी करतो की आमदार साहेबांनी, आमदार कोणते असो पण आमदार जे साहेबांनी कामं केले आहेत हे काम फक्त बांधकामासाठी केल्यामुळे ते कामं त्याच्यामुळे जे झालेला रोजगार, हे रोजगार भेटला नाही. आजची पिढी जे पिढी आहे त्यांना रोजगार नाही भेटला. आमच्या आमदार साहेबांनी 10 वर्षापासून फक्त बांधकाम करून फक्त बांधकामाचंच एक ठेकेदारसारखी पद्धत केली आहे. तर त्याच्यामुळे मला आमदार साहेबाला एवढंच म्हणायचं होतं की मी म्हणणार पण आणि म्हणणारच बी आहे की साहेबांनी जर आमच्या गोरगरिबासाठी एखादी कंपनी खोलली असती, कारण मागील 10 वर्षापासून आमदार आहेत, जर कंपनी खोलली असती तर आमचे सर्व जातीचे मुलं तिथे काम केले असते आणि त्या कामामुळे या चिमूर तालुक्यामधले जर 500 ते 1000 जर मुलं कामाला लागले असते तर प्रत्येक गावातले 10-10 मुलं कामाला असते, म्हणजे त्या गावातील काहीतरी त्या मुलांना एक रोजगाराची संधी भेटली असती. कारण की आज 10 वर्षापासून कोणतीही सध्याचे म्हणजे कोणतीच ड्युटी म्हणजे नोकरी लागलेली नाही आहे. नोकरी न लागल्यामुळे मुलं शिकून फक्त व्यसनात गेले आहेत, दारू पिऊन राहतात, कोणी काम नसल्यामुळे, कोणी सोयाबीन. आता माझ्या गावाची जर मुलांची मी परिस्थिती पाहिली तर आज 12वी फर्स्ट इयर फायनल शिकलेली मुलं सोयाबीन कापायला परगाव जातात, याचं खूप दुःख आहे. जर आमच्या चिमूर तालुक्यामध्ये जर एखादी कंपनी असती तर या मुलांना तिथे रोजगार भेटला असता, त्यांनी काम केलं असतं. तुम्ही विनंती करताय की आमदार साहेबांनी हे केलं नसल्यामुळे हे सर्वात मोठं आमदार साहेबाचं मायनस टर्निंग आहे आणि याच्यामुळे आमदार साहेबाला सर्व माझं चुकीचं आहे भावना असं मला म्हणता येईल.
या निवडणुकीमध्ये आता जो नवीन आमदार येईल, जो बी कोणता निवडून येईल, त्यांच्याकडून आपणास कोणत्या अपेक्षा आहेत?
अपेक्षा तर खूप ढेर साऱ्या राहतात, पण अपेक्षा पूर्ण होणार असं सांगता येत नाही. परंतु येत्या आमदारांनी सर्वात पहिलं रोजगार आणि शिक्षण, जर शिक्षण असेल तर मग आपला भारत देश किंवा आपला महाराष्ट्र पुढे जाणार. जर आणि त्या शिक्षणासाठी जर रोजगार असेल, नोकऱ्या असेल तर त्या मुलांना शिकून काहीतरी फायदा नाही तर शिकून आज मी तुम्हाला सांगितलं आता एका मिनिटातच की मुलं शिकून सोयाबीन कापायला जात असेल तर ही अतिशय वाईट गोष्ट आहे आणि सोयाबीन कापून राज्यात दारू पितात. तर आज जर माझ्या गावातून जर विचार केला तर कमीत कमी आज रोज आमच्या गावाचे 2 ते 3 हजार दारू पितात. याचा अर्थ असा आहे की रोजगार नसल्यामुळे फक्त दारूमध्ये व्यसनात गेल्यात. आता येणाऱ्या आमदारांनी फक्त ना फक्त एकच काम करावा की जे समाज मंदिर बांधकाम झाले आतापर्यंत झाले आहे ते समाज मंदिर तसे बांधकाम न करण्यापेक्षा, समाज मंदिराचे घंटे न वाजवण्यापेक्षा मुलांना रोजगारासाठी काहीतरी कंपनी खोलावा, अन्यथा नोकरी जे पाहिजे नोकऱ्यांचा काहीतरी उपाय करावा. उपाय जर नोकऱ्या नसेल होत पूर्ण भरती तर फक्त ना फक्त चिमूर तालुक्यामध्ये म्हणा, नागभीड तालुक्यामध्ये म्हणा, 1-2 कंपन्या खोलावा, जेणेकरून आमच्या मुलांना 10 ते 20 हजार रुपये कसेही कंपनीमध्ये नोकरी लागेल आणि ते मुलं तिथे दिवसभर आपले काम करतील आणि रोजगार मिळेल.
रोजगार.
असं माझी या येणाऱ्या आमदारांना मी हात जोडून विनंती करतो, असं माझं मत राहील.
मागील सरकारने एक दोन योजना राबवल्या आहेत. त्याच्यामध्ये प्रामुख्याने नाव घेण्याजोगी एक लाडकी बहीण आणि एक लाडका भाऊ. या योजनेबद्दल तुमचे काय मत आहे?
योजना तर हे भरमसाठ चालू करतात, पण योजनेचं कारण एकच आहे की एखादा <clears throat> पंत मुख्यमंत्री बनला, निवडून आल्यावर योजना चालू करत नाही, परंतु येत्या 4 वर्ष उलटून गेल्यावर आता 3 ते 2 महिने निवडणूक आहे म्हणताना योजना चालू करतात आणि ते योजना असे भरमसाठ चालू करतात की त्याचा परिणाम सर्व वित्त खात्यावर पडतात आणि त्याचा कर्ज आपल्या महाराष्ट्रावर होतो. अशी कोणतीही योजना जेणेकरून त्या योजनेमुळे आपल्या वित्त खात्यावर परिणाम पडावा नाही आणि त्या योजनेमुळे इतर योजना बंद पडावा नाही. कारण आता जी लाडकी योजना केला आम्ही या योजनेवर आम्हाला आताही काही ॲक्सेप्ट नाही, ते चांगलं काम केला, परंतु पण निवडणुका तोंडावर जर अशी योजना चालू होत असेल तर हे चुकीची आहे. आणि लाडकी बहीण योजना करून जर तुम्ही विधवाची जे योजना होती, अपंगाची होती, इवन म्हणा मग म्हाताराची जे योजना होती, ह्या योजना बंद केल्या, 3 महिन्यापासून त्याचे पेमेंट पडत नव्हते. आणि लाडकी बहीण योजना झाल्यामुळे ग्रामपंचायत लेवलचे कामं, इतर कामं होते, म्हणजे सारखे सोयाबीन सारखे का हे झाले होते, कमी पडले का, घरकुलचे आता म्हणाल तर तुम्ही 10,000 रुपये कमी केले. यापासून पुन्हा निधीचे जे वाटप होते हे निधी पूर्णपणे कमी करून टाकली. तर अशी योजना कोणती नको का जे फुकट भेटन आणि फुकट भेटल्यामुळे लोक आळशी बनतील. आमचं एकच म्हणणं आहे की कोणती योजना करा, ते काम देऊन योजना करा. मी आताच म्हणलो तुम्हाला का योजना असताना ते तुम्ही एखादी फॅक्टरी करून जर तुम्ही योजना काम लेडीज असो या जेंट्स असो त्यांना जर रोजगार म्हणून जर पैसे भेटत असेल तर ही सर्वात गोष्ट मोठी नाही. तर आजचा जर एखादा चौकीदार पहा तुम्ही, चौकीदार जर 24 घंटे जर त्या खुर्ची बसून असेल आणि त्यांना जर एका वर्षामध्ये जर तुम्ही त्याला काम करायला लावलं तर चौकीदार काम करत नाही, कारण त्यांना सवय पडली असते खुर्ची बसण्याची. ही परिस्थिती आमच्यावर येऊ नये, चौकीदारासारखं आमचं काम होऊ नये, जेणेकरून आमचे मुलं बाळं हे आळशी बनतील, आळशी बनून दारू प्यायला लागतील, असे कोणती योजना करू नये. मी विनंती करीन की योजना अशी द्या की जेणेकरून तेथून जशी शेतकऱ्याची काही योजना असेल की शेतकऱ्याकडून एखादं काम करून जर ते पैसे मिळत असतील तर तशी योजना करा, पण फुकटची योजना असल्याने सर्व देश बर्बाद होईल, महाराष्ट्र बर्बाद होईल, असे माझं मत आहे.
मागील काही दिवसापासून चिमूर विधानसभा क्षेत्रामध्ये प्रचाराचा रणधुमाळ चालू आहे.
हो.
यामध्ये मोठमोठे नेते पण आले, त्यांनी काही अशा योजना जाहीर केल्या, या योजनेबद्दल तुमचे काय मत आहे?
योजना मी आताच सांगितलं की योजना ज्या होत्या ह्या आता सांगितलं की आता जर एक आमचे साहेब आले राहुल गांधी साहेब, त्यांनी म्हणलं की 3,000 रुपये आम्ही देऊ. मी आताच ह्या गोष्टीवर मला काही दिलं याच्याबद्दल काही हे हरकत नाही, द्यायला पाहिजे, महिलांचा सत्कार करायला पाहिजे, महिलांना द्यायला पाहिजे, जे त्यांनी फ्री बसची बी सुविधा केली हेही चांगलं आहे. परंतु योजना देताना त्या योजनेमुळे आपल्या वित्त खात्यावर परिणाम पडू नये, त्याचा दुष्परिणाम आमच्या गोरगरिबावर पडू नये, जेणेकरून तुमची योजना चालू करण्यासाठी आमच्यावर त्यांचं भरीमाळ पडेल. आता उदाहरणार्थ सिलेंडर म्हणा, तुमचा तेल म्हणा, हे बहुतशे स्टॅम्प पेपर म्हणा, असे बहुतशा घटना आहेत.
तेल म्हणा, स्टॅम्प.
तांदूळ गहू, हे तांदूळ गहू जे दार आता वाढली आहे, अशा बहुतशा आहेत घटना की त्या वाढवल्या. त्याच्यामुळे आज तुम्ही एका हाताने देता आणि दुसऱ्या अंगून काढून घेता, याचं परिणाम खूप मोठं होत आहे. म्हणजे देता तुम्ही 5 रुपये आणि वसूल करता 50 रुपये. तर याचं हे असं योजना नको की जेणेकरून आम्हाला वसूल म्हणजे देताना देणार आणि दुसऱ्याकडे काढून घेणार, अशी योजना आम्हाला नको आहे आणि आमच्या महिलांना पण नको आहे. तुम्ही रोजगार द्या, त्याच्यामुळे आम्ही आज त्या रोजगारामध्ये आम्ही खाऊन घेऊन सुखी राहू आणि आम्ही समाधान राहू. हां, दुसरी गोष्ट एक आहे की त्यांनी जे स्वास्थ्यासाठी जे योजना काढली आहे, 25 लाखापर्यंत जे काही काढली आहे, त्यांनी जे योजना केली हे यासाठी मी चांगलं म्हणेन. कारण का आज परिस्थिती अशी आहे की साधारण गरीब व्यक्तींना कोणतीही अशी म्हणजे दवाखान्याची सुविधा मिळत नाही वगैरे नाही. मी यासाठी चांगलं मी समजेन की साहेबांनी जे योजना काढली ते काढली आहे, हे मी सर्वात चांगलं समजेन. तसेच आमचे जे राहुल साहेब आले होते, त्यांनी जे आमच्या महाराष्ट्राबद्दल जे समजून सांगितलं याच्या मला खूप बरं वाटेल. परंतु आपल्या देशाचे पंतप्रधान यांनी आपल्या चिमूर याच्यामध्ये येऊनसुद्धा, म्हणजे विधानसभेमध्ये येऊनसुद्धा स्थानिक लेवलवर काही बोललं नाही. म्हणजे ज्या घटना बोलायला पाहिजे चिमूरमध्ये की आमचं चिमूर कसं आहे, या चिमूरला काय पाहिजे आहे, कंपनी पाहिजे आहे का तो जिल्हा पाहिजे आहे. जिल्ह्याच्या विषयी आजपर्यंत आमच्या आमदार साहेबांना बहुधा म्हणजे बहुधा त्यांना बोललं की आम्ही जिल्हा करू, जिल्हा करू, जिल्हा करू, पण ते जिल्हा झाला नाही, फक्त कागदावर दिसत आहे. ते कागदावर असल्यामुळे आमचं असं मत आहे की जर साहेब आले होते, पंतप्रधान देसाई आले होते, त्यांनी जर असा निर्णय घेतला असं की आम्ही तुमचा जिल्हा करू, तर आम्हाला असं वाटलं की असं की नाही खरोखर साहेबांना बोलल्यावर जिल्हा होणार. परंतु साहेबांना स्थानिक लेवलवर काहीच न बोलल्यामुळे याचा आम्हाला थोडासा दुःख वाटते आणि हे दुःख अतिशय वाईट आहे असं मी म्हणता येईल.
माहितीनुसार असं कळलं की आपण स्थानिक आमदार आणि तुमच्यामध्ये असे काही मतभेद आहे, याच्यावर आपले काय मत आहे?
बरोबर. स्थानिक आमदाराबद्दल मतभेद नाही, कारण की आपले आमदार जे एवढ्या लेवलचे आहेत की त्यांच्यासोबत मतभेद करण्याला की आपली अवकात नाही आणि आपली लायकी पण नाही. कारण ते आमदार एवढ्या वरच्या लेवलचे आहेत की आपण त्याच्यापेक्षा झिरोपेक्षाही मायनस आहोत. परंतु एक सरपंच या नात्याने आणि आमदार या नात्याने माझ्या गावाचे जे प्रश्न होते ते मांडणं माझे काम होतं. मी मागील 4 वर्षापासून त्यांच्याकडे एक पत्रव्यवहार केले. मला ज्या ज्या गावाला पाहिजे आहे, म्हणजे एखादी काम पाहिजे आहे, एखादी निधी पाहिजे, त्यासाठी मी वारंवार वारंवार मग SC समाजचे असो किंवा इतर कोणा समाजचे OBC म्हणू किंवा गावासाठी जे काही पाहिजे आहे, जे काही समस्या पाहिजे मी त्यांना मागणी केली. म्हणजे बस सुविधा म्हणा किंवा इतर बहुतशा सुविधा होत्या. माझ्याकडे मला वाटते 20 तरी कागद असेल, त्यांना मी पत्रव्यवहार केले असेल आजपर्यंत. परंतु आमदार साहेबांना माझ्या कोणत्याच कागदावर त्यांनी असे म्हणजे ठोस पुरं काही काम केलं नाही. त्यामुळे मी वारंवार प्रत्येक मीटिंगमध्ये माझे प्रश्न राहायचं, त्याच्यामुळे थोडंसं वादावाद होत होतं. आणि आमदार साहेबाचं थोडंसं स्वभाव अतिशय रागीट असल्यामुळे त्यांना कोणी दुसऱ्यांनी प्रश्न करावा हा त्यांना भावत नाही, त्यांची पूर्ण ऐकून घ्या अशी परिस्थिती आमदार साहेबाची आहे. कारण आम्ही एक सरपंच, आमची जेव्हा ग्रामसभा असतो तेव्हा गावातील लोक आम्हाला शिवा का देतात, अरेच प्रश्न विचारतात, आम्हाला झगडा करतात, तरी आम्ही चुपचाप आम्ही त्यांच्या गोष्टी ऐकून घेतो, त्यांचे प्रश्न ऐकतो, त्यांचे प्रश्न द्या असं उत्तर तर आम्ही प्रश्न उत्तर देतो, अन्यथा आम्ही चुपचाप राहून त्यांचे सहन करतो. परंतु आमचे आमदार जे आहेत ते अतिशय म्हणजे रागीट स्वभावाचे, काही आपण त्यांना प्रश्न केला ते डायरेक्ट म्हणजे समजून चला का माराजोडाचंच काम मला असं वाटते, कारण मला ही घटना घडली आहे. पण आमचं असं वैयक्तिक दुश्मन नाही, सरपंच आणि आमदार याच्यामध्ये जे मला कामं पाहिजे कामासाठी मी वारंवार बोललो आणि आताच म्हणून नाही, येणारा कोणताही आमदार राहील त्यांना पण मी माझ्या गावासाठी आता मला 15 ते 20 15 महिने बाकी आहेत सरपंच पद पुन्हा आणखी आहे, पण येणाऱ्या कोणताही आमदार असो त्यांना पण मी माझ्या गावासाठी जे पाहिजे आहे, म्हणजे मग माझी हरणी आणि महादवाडी दोन्ही गावाला जे पाहिजे आहे त्यासाठी मी वारंवार झटील. त्यासाठी मला जर थोडंसं मतभेद बी होत असेल तरी चालेल, पण माझं काम आहे माझ्या गावाचे काम करणं. म्हणून मी असं वैयक्तिक दुश्मनी म्हणून नाही, पण त्यांचं माझं थोडंसं मतभेद होत होतं, पण अशी दुश्मनी स्वतःहून नाही की माझ्या गावासाठी करताव आणि गावासाठी करणं हे माझं कर्तव्य आहे. मला त्या गावाने निवडून दिलं आहे, जसं आम्ही आमदार साहेबांना निवडून दिलं आहे तसंच गावाने मला निवडून दिलं आहे, त्यामुळे मी आमदारापर्यंत त्या गोष्टी पोहोचवीन आणि त्यांच्याकडून ते काम करून घेईन, माझं कर्तव्य आहे, मी ते कर्तव्य पूर्ण करतो.
बरं, तुमच्या मतानुसार सरपंच हा कसा असावा?
सरपंच हा असावा की कुण्याही पार्टी नसावा, एक माणूस की एक कोणाला एक डिपार्टमेंट असं नाही हे ग्रामपंचायत की कोण्या पक्षाची संस्था ही फक्त एक गावाचं चांगलं करणारी संस्था आहे.
संस्था आहे. बरोबर आहे.
परंतु या संस्थेमध्ये असं आहे की जर आमदार जर BJPचा असेल आणि सरपंच जर दुसऱ्या पक्षाचा असेल तर ते होते असं की आमदार म्हणा कोणत्याही पक्षाने, म्हणजे काँग्रेसचा आपण बघू आता आमदार स्थानिक आहे का, आमदार बोलला तर पुन्हा वादावाद निर्माण होईल.
हां, दुसऱ्या पक्षाचा असेल. हां. बरोबर.
पण काँग्रेसचा जर आमदार असेल आणि आपण जर इतर कोण्या पक्षाचे असावा किंवा इतर कोण्या पक्षात नसावा किंवा त्याला मानणारा नसावा, तर तो व्यक्ती त्या गावाला मतदान म्हणजे त्या गावाला तो निधी देत नाही.
पक्षाचा. हं. हं.
आणि आज अशी परिस्थिती आहे की आमदार किंवा स्थानिक लेवलचे दोन नेता आहेत त्यांना विचारल्याशिवाय कोणताच अधिकारी म्हणजे कोणतीच निधी देत नाही. तर त्या अशी परिस्थिती आहे ग्रामपंचायतची की सरपंच त्या पक्षाच्या डुकटा टाकलं नाही किंवा त्या पक्षाकडे आपण जाऊन बसलो नाही.
हं. हं.
आता उदाहरणार्थ पडा की त्याच्याकडे काम केले नाही म्हणजे डुकटात टाकणे परंपरा, तर हे केलं नाही तर तो व्यक्ती त्या गावाला निधी पुरवत नाही, त्याच्यामुळे तो गाव मायनस होतो.
हं, हं. हं.
गाव मायनस झाल्यामुळे गावात कामं राहत नाही. त्याच्या थोडासा मतभेद, मी माझ्या संग मतभेद आहे आमदार साहेबांचा माझा वैयक्तिक दुश्मन नाही, पण मतभेद का हे आपलं नाही, हा माझ्याकडे का बघत नाही, अशी काही घटना होत असेल म्हणून गावाची विकास कामं थांबते.
हं, हं.
म्हणून सदर सरपंच हा कुठेतरी आपला पक्ष म्हणून चालवत असतो, पण अधिकारी निसार असं माझं म्हणणं आहे की सरपंच हा कोण्या पक्षाचा नसो, जर एखाद्या पक्षाने मानणारा असावा पण त्याच्या आहारी जाणारा सरपंच असावा.
चालवत असतो.
जर चुकीच्या घटना होत असतील तर चुकीला डायरेक्ट म्हणावा का हे तुझं चुकते आणि आमदार साहेब तुमचं कोणताही आमदार झाला, इव्हन मी समोर कोणता आमदार झाला काँग्रेसचा असो, मी बिलीव्ह करतो काँग्रेसला की मला त्याचे तत्व पटतात, पण मी त्या पक्षाशी फक्त निगडीत नाही किंवा त्या डुबता टाकला असं नाही आहे.
जसा.
मला समजते एवढंच आहे की गावाच्या समस्येसाठी आम्हाला उभा सरपंच केला आहे आणि ते काम सरपंच म्हणून पार पाडावं असं माझे म्हणणं आहे. कारण आजच्या ज्या घटना, आज मी एका आमच्या महादवाडी गावामध्ये एक प्रश्न केला की गावाच्यासाठी जर आपण जर पूर्ण गाव काँग्रेस बीजेपीचे अध्यक्ष म्हणजे मी आमचं जे सदर नाव सांगलं समजा, तर ईश्वर गुरनुले यांना मी म्हटलं, मी एक प्रभाकर मोहुर्ले पण होता काँग्रेसचे आणि ईश्वर गुरनुले कट्टर हे बीजेपी काँग्रेसचे, यांना म्हटलं की आपण एक काम करायचं का, गावाचं जर काम करायचं असेल तर गाव एकजूट होणं कमी आहे. आम्ही मागील 4 वर्षापासून एकच प्रश्न करतो की गावाचा जर काम करायचं असेल, गाव सुरळीत करायचं असेल तर गाव एकजूट होणे गरजेचं आहे.
आहे.
येथे कोणताही काम आपल्या याच्या मतानं नाही करू की आपण काँग्रेस बीजेपी. मी आज प्रश्न केला की आपण एक निर्णय घेऊ, एक तर पूर्ण गाव बीजेपीला मतदान करू, आपण बीजेपीच्या व्यक्तीला बोलून त्याला सांगू साहेब आम्हाला एवढ्या एवढ्या समस्या माझ्या गावाची आहेत, एवढे एवढे काम आहेत, तुम्ही मला या वर्षात तुम्ही हारो किंवा जिंको मला काम करून देणार का?
हं.
किंवा काँग्रेसला आपण बोलवू, त्यांना विचारू की असं असं काम आहे, कारण आजच्या रेसमध्ये काँग्रेस बीजेपी आहे.
हं.
तर विषय असा मांडला आम्ही की दोघा म्हणून कोणालाही बोलवू आणि ते पूर्ण गाव त्याला मतदान करणार आणि तो व्यक्ती आम्हाला 5 वर्ष, आमचे 5 वर्षांनी 5 ते 10 करोडचे काम करून देईल.
हं.
तर असं बोलल्यावर दोन्ही पार्ट्याकडून असं माहीत पडला, म्हणजे काँग्रेसची पार्टी माझी बीजेपीची, असं होणार नाही, आम्ही आमच्या तरी मतदान करू.
खरं.
आम्ही जर काँग्रेसचा व्यक्ती माझा जर बीजेपीला मतदान केलं तर आमच्या मनात ठेस पोहोचते आणि बीजेपीच्या मन माणूस म्हणायचं आम्ही काँग्रेसला मतदान करा तर आमच्या मनात ठेस पोहोचते.
हं. तेच
तर ही काँग्रेस बीजेपीची गावकऱ्यांनी सोडून द्यावं आणि गाव पुन्हा सामोर न्यायचं असेल कोणताही तर एकजूट होऊन एका व्यक्तीला सामोर नेऊन त्या व्यक्तीकडून काम करून घेणे नेत्याकडून, हे माझं असं मत राहील. पण हे असं होत नाही असं माझ्या गावकऱ्यांनी सांगितलं, म्हणून मी पण चुपचाप राहिलो.
सरपंच साहेब, आपण मागील 4 वर्षापासून महादवाडी गावाच्या सर्वांगीण विकासासाठी मेहनत करता, प्रयत्न पण केले, काय तुम्ही वाखाणण्याजोगे असे प्रयोग पण गावात सादर केले, जसे उदाहरणार्थ चक्की आहे, CCTV camera आहे.
बरोबर.
हे होत असताना तुम्हाला पुष्कळ अशा अडचणी पण आल्या.
आले.
तर या अडचणीवर मात करण्यासाठी लोकांकडून काय अपेक्षा आहे का जेणेकरून गावाचा विकास होईल?
मी ते आताच तुम्हाला एक सांगितलं की गाव जोपर्यंत एकजूट होणार नाही. आता माझ्या गावामध्ये अशा बहुतशा घटना घडल्या की आमचे एक गार्डन साईड जागा दान दिली होती आमच्या एका अमेरिकेमध्ये राहतात, काही नागपूरमध्ये राहतात त्यांचे वारसदार, जे पहिल्यांदा महाराष्ट्र आणि उत्तर प्रदेश याचे चीफ इंजिनियर होते पश्चिम याच्यामधले साहेब मध्य प्रदेशमधले आहेत ते, मी सॉरी, मी चुकीने म्हणलं, मध्य प्रदेश आणि महाराष्ट्रामधले हे त्या काळामधले पहिल्यांदा चीफ इंजिनियर होते इलेक्ट्रिकचे. त्या व्यक्तीचे वारसदार त्यांनी आम्हाला गावकऱ्यांना माझ्याकडे एक म्हणजे सरपंच चांगला ॲक्टिव्ह बनला आहे आणि त्यांनी काम चांगले करते, माझ्याकडे पाहून त्यांनी मला आपली पाटील म्हणून नाही का ते एडा मोठी जागा होती त्यांनी दान केली. दान केल्यावर गावातल्याच एक व्यक्ती त्याचा वारसदार होता, दुसरा वारस म्हणजे जवळचा दुसरा भाऊ, त्यांनी अतिक्रमण केला. त्या अतिक्रमसाठी मी 2 वर्ष कोर्ट भांडलं, म्हणजे जागाही आमची होती, कागदपत्रे आमचे होते, डॉक्युमेंट्स पूर्ण विक्रीपत्र वगैरे सगळं होते, परंतु त्या जागेवर त्यांना अतिक्रम केल्यामुळे आम्हाला 2 वर्ष तो स्वतः कोर्टात गेल्यामुळे आम्हाला त्या घटनेवर आम्हाला वारंवार कोर्टात जावं लागलं. परंतु त्यावेळेस स्वतःच्या गावचे व्यक्ती, गावातले व्यक्ती त्या व्यक्तीकडून दारू पाणी पिऊन तिथे जाऊन अतिक्रमण करू लागायला भाग पाडत होते. त्याच्यासाठी गावकरी जर तिथे अतिक्रमण करत होते, त्याच्या गड्डे करत होते, गड्ड्यामध्ये त्यांचे पोल उभे करत होते, तार लावत होते. तर मला एवढं खंत वाटायचं की गावकरी जर आपल्या गावाच्या जागेवर जर गावकरी स्वतः जर अतिक्रमण करायला तयार आहेत तर अजून काही याच्यापेक्षा वाईट परिस्थिती काय आहे. म्हणजे गावकरी सुद्धा ग्रामपंचायतला सपोर्ट करत नव्हते. परंतु मी एक जिद्द ठेवली, गावकरी म्हणायचे काय सरपंच हारणार, हे करणार, ते करणार, बहुत साऱ्या गोष्टी बोलायच्या, पण आम्ही जिद्द ठेवली. 2 वर्ष मी केस लढली, 2 वेळा केस जिंकली आणि त्या जागेवर आम्ही आज गार्डनचा प्रोसेस केला. पण आज तुम्हाला माहीत असेल सर्व गावकऱ्यांना की महादवाडी गावाचा गार्डन हा अतिशय म्हणजे बेकार परिस्थिती झाला आहे की निधी भेटली नाही असो, परंतु गावकरी हा कधीही ग्रामपंचायतच्या सहकार्याने राहावा. एखादा काम चुकत असेल सरपंचाकडून तर सरपंचांना बसवून, 4 व्यक्ती बसवून त्यांना सांगावा. मी नेहमीच सांगतो माझ्या सभेमध्ये की जर माझं काम एखादा चुकत असेल, होते कारण माणूस आहे, माणूस काम चुकतो, तर तुम्ही स्वतः 4 माणसं बसून मला सांगा आणि असं असं सरपंच चुकते म्हणून सांगा. तर असं घटना गावाकऱ्यांकडून होते आणि गावकऱ्यामध्येच मतभेद असल्यामुळे. आणि पुन्हा एक मी आवर्जून गोष्ट सांगतो की गावामध्ये जे वातावरण वाईट फैलवतात हे फक्त राजनीतीवर लोक भरवतात. जे वातावरण खराब होतं ना गावकऱ्याचे, फक्त गावातले 4 व्यक्ती राहतात आणि त्यांना भडकवणारे हे नेते, मग असो ते कोण्याही पक्षाचे, पण खरं करून या नेत्यामुळे गाव वाईट चाललं आहे. नेत्यांनाही मी विनंती करतो, गावांना एकजूट करा, पक्ष कोणताही असो पण गावात एकजूट करा. तुम्ही एकजूट केला तर गाव सुधरेल, पण असं होणार नाही असं मला वाटते, कारण आजच्याच घटनेवरून समजतो. ही घटना माझ्यासाठी अतिशय मोला 4 वर्ष झाले मी काम करत आहो, दुःखही बहुत झाले. आता 1 वर्ष आहे तर ही एवढी 4 वर्ष शेकून द्यावा असं माझे मत आहे आणि खूप सारी शेकली माझी, परंतु आज गावानं जे धुरा दिला सरपंच म्हणून, तर 4 वर्षापासून मी काम करत आहो, आखरी 1 महिना बाकी आहे. गावकरी मला सपोर्ट जर करत असेल, माझे गावकरी जर मला सपोर्ट करत असेल आणि मी यांचे काम चांगला करत असेल, आज जे मी चांगल्या जे सांगतो, जे काही योजना आणतो त्या योजनावर चांगलं समजून मला सपोर्ट करावा माझ्या गावकऱ्यांनी, एवढीच मी माझ्या गावकऱ्यांना विनंती करतो. मी माझ्या गावकऱ्यांना असे वाईट तऱ्हेनं होत असेल, वाईट कोणत्या घटना होत असेल त्याला मी कधीच सहकार्य करत नाही आणि याच्यामुळे गाव सुधरेल असा वाटतो. पण सुधारण्यासाठी मुलं, गावातले लोक हे सहकार्य असणं सर्वात गरजेचं आहे. गाव एकजूट करणं, तेव्हाच गाव सुधरेल, अन्यथा गाव सुधरू शकणार नाही, असं माझे मत आहे.
धन्यवाद सरपंच साहेब. आम्ही गावकरी मंडळी, तुम्ही आमच्या मुलाखतीला प्रोत्साहन दिल्याबद्दल आम्ही तुमचे खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद. धन्यवाद.